बाळापूरच्या आबादनगर येथे वीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास एक अत्यंत गंभीर घटना घडली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तीन व्यक्तींवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा वाद बीसीच्या देवाणघेवाणवरून झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या हल्ल्यात मोहम्मद दानिश मोहम्मद अहसीन वय बावीस वर्ष यांच्या पोटात धारदार शस्त्राने वार केल्याने त्यांच्या आतड्यांना गंभीर इजा झाली आहे. हल्ल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात तात्काळ उपचार सुरू आहेत. याच हल्ल्यात मोहम्मद अजीज यांच्या पाठीत आणि मोहम्मद मुतालिब यांच्या चेहऱ्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले आहे. या दोघांनाही गंभीर इजा झाली आहे. ही घटना परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करणारी ठरली आहे. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेतली असून या हल्ल्याच्या कारणाचा तपास सुरू आहे. प्रकृती चिंताजनक असलेल्या दानिशच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त करण्यात येत असून हल्लेखोरांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.